मी निघालो होतो सह्याद्रीच्या रांगांमध्ये एका अशा हिडन जागेला एक्सप्लोअर करायला. सह्याद्रीच्या रांगांमध्ये हिरव्या रस्त्यातून बाईक चालवतच पुढे जात होतो आणि नागमोडी रस्त्यात लागलं साखरे गावातील एक छोटंसं धरण, म्हणजे साखरे धरण. Palghar जिल्ह्याच्या नैसर्गिक रांगांमध्ये वाणगावपासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर वसलेलं हे धरण डोंगराच्या कुशीत, जंगलाच्या सावलीत आपलं अस्तित्व अगदी शांततेने मांडून बसलेलं धरण आहे. सह्याद्रीच्या रांगांना आणि घनदाट जंगल आणि आदिवासी वस्ती यांच्या सान्निध्यात वसलेलं असल्यामुळे याला एक नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं आहे. आज हे धरण आसपासच्या कित्येक गावांना शुद्ध पाणी पुरवठा करतं. इथे फिल्ट्रेशन युनिट यंत्रणा आहेत, जे पाणी स्वच्छ करून नालामधून लोकांपर्यंत पोचवतं. पूर्वी या भागात पाणी मिळणं म्हणजे मोठं आव्हान होतं. पावसाळा संपला की हळूहळू विहिरी कोरड्या पडायच्या आणि लोकांना रोज थेंब थेंब पाण्यासाठी डोंगर उतरावे लागायचे. एका हांड्यासाठी दोन दोन किलोमीटर चालावं लागायचं. म्हणून सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान हे धरण बांधण्याची योजना केली होती आणि दोन हजारच्या शतकात पूर्णही झाली. हे धरण केवळ एक जलसाठा नाही, तर इथल्या आदिवासी वस्तीचा जगण्यातला एक अविभाज्य भाग आहे. साखरे धरणातून शुद्ध पाण्याचा पुरवठा वाणगाव, तारापूर, चारोटी आणि डहाणूसारख्या प्रमुख गावामध्ये होतो. पाण्याचा उपयोग केवळ पिण्यासाठी नाही, तर शेतीसाठी सुद्धा होतो. या भागात मुख्यतः भात शेती, कंदमुळे, भाजीपाला आणि काही ठिकाणी फळबाग घेतल्या जातात. या सगळ्यांसाठी साखरे धरण हे एक प्रमुख जलस्रोत आहे. याचं सौंदर्य पाहून काही पर्यटक इथे टाईम सेलिब्रेट करण्यासाठी येतात. मला वाटेत लागलेलं साखरे धरण एक्सप्लोअर करून निघालो सह्याद्रीत लपलेले हिडन प्लेसच्या दिशेनं. तोपर्यंत तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण लवकरच येत आहे एक जबरदस्त ट्रॅक.